धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपालिकेच्या अनेक समस्यांवर न्यूज पोलीस रिपोर्टरने बातमी प्रसिद्ध करून निष्क्रिय प्रशासन याविरुद्ध आवाज उठवला. त्याची दखल म्हणून दवाखान्यालगत असलेल्या रस्त्यावर खडी रेती 15 दिवस झाले पडून असल्याने रहदारीचा रस्ता बंद होता. न्यूज पोलीस रिपोर्टरच्या बातमीने धमाका केल्याने रस्त्यावर असलेली रेती खडी युद्ध पातळीवर उचलून रात्रीतून रस्ता सुरळीत करण्यात आला. तसेच वरवाडे भागातील नदीपात्रात असलेली घाण देखील युद्ध पातळीवर साफसफाई करण्यात येऊन जनतेचे प्रश्न सोडवण्यावर भर दिला गेला. परंतु अहिल्याबाई शॉपिंग सेंटरमध्ये सातत्याने भेडसावणारा प्रश्न म्हणजे शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या दुकानात येणारे पाणी बाहेर पडण्यास मार्ग नसल्याने ते दुकानात घुसते व साचून राहते. त्याचप्रमाणे ते अनेक दिवस साचून राहिल्याने हिरव्या रंगाचे पाणी होऊन अनेक आरोग्यांचे जंतू त्या ठिकाणी निर्माण होतात. यातून अहिल्याबाई नगरपालिका शॉपिंग सेंटरच्या दुकानदारांच्या आरोग्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर निर्माण झाला आहे. दुकानात पाणी घुसून शॉपिंग सेंटरच्या मध्यवर्ती रस्त्यावर पाणी साचून राहते. हे प्रकार नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना तसेच तत्कालीन नगराध्यक्ष, नगरसेवक, बांधकाम सभापती, आरोग्य सभापती यांच्या निदर्शनास आणून देखील वर्षानुवर्ष ही समस्या सुटलेली नाही. या समस्यांमुळे अहिल्यादेवी शॉपिंग सेंटरमध्ये राहणारे दुकानदार व ग्राहकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अनेक वेळा मलेरिया, डेंग्यू सारखे आजार होऊन ते दवाखान्यात ॲडमिट होण्याची वेळ आली आहे. परंतु या समस्या कायमस्वरूपी तोडगा अद्याप पावतो निघालेला नाही. त्या ठिकाणी पाणी निघण्यासाठी गटार नसल्याने किंवा मोठा पाईप टाकून गटारी जोडला गेला नसल्याने समस्या कायमची सुटू शकलेली नाही. ही समस्या सोडवण्यासाठी गटार करून जमिनीखालून मोठा पाईप टाकून मोठ्या गटारी सोडला गेल्यास ही समस्या कायमस्वरूपी सुटू शकते. परंतु या कामातून फार मोठा पैसा किंवा उत्पन्न मिळत नसल्यामुळे याच्याकडे लक्ष देण्यास प्रशासन व तत्कालीन नगरसेवक, सभापती, नगराध्यक्ष तयार नाहीत, असेच एकंदरीत या समस्यावरून दिसून येत आहे. ही समस्या त्वरित न सोडवल्यास दुकानदार व सामाजिक कार्यकर्ते आंदोलनात्मक पवित्रा घेऊन प्रशासनाच्या दालनातच ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. दोंडाईचा शहरातील राजकीय पक्ष या गंभीर समस्यांकडे पाहत नसल्याने जनतेमध्ये सर्व पक्षांच्या कार्यकर्ते व पुढाऱ्यांवर रोष व्यक्त केला जात आहे.